RightToEducation कायद्याअंतर्गत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना अद्यापही गणवेश आणि पाठ्यपुस्तकं देण्यात आलेली नाहीत. त्यामुळे मुलांच्या भविष्याचा प्रश्न निर्माण झाला असून शाळा सुरू होऊन पंधरा दिवस उलटले तरी आमच्या पाल्याकडे पुस्तकं नाहीत. ही पुस्तकं विकत घेण्याचा खर्च पंधराशे पंधरा हजार रुपये आहे. हा खर्च आम्हाला परवडत नसल्याची खंत पालकांनी व्यक्त केली. यावेळेला शाळेनं किंवा महापालिका शिक्षण विभाग, ठाणे जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी, कलेक्टर यांनी लवकरात लवकर मुलांना गणवेश आणि पुस्तकं उपलब्ध करून द्यावीत, अन्यथा आम्ही आमरण उपोषण करण्याचा इशाराच पालकांनी दिलाय. नवीन ॲडमिशनसाठी हा विषय न्यायप्रविष्ट आहे, मात्र आमच्या पाल्यांना आधीच या कायद्याअंतर्गत शाळेत ॲडमिशन मिळाली असल्यानं त्यांना प्रशासन आणि शिक्षण संस्था सुविधा पुरवत नाहीत. आमच्या पाल्याचा बालमनावर परिणाम होत असल्याचा आरोप पालक करत आहेत.
असणार आहे पालक वर्गाचा?
पालकांचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
पालक तर पहिले गोष्ट खूप वैतागलेले आहेत. प्रत्येक वेळेला दोन दोन महिन्यानंतर त्यांना पाठ्यपुस्तके, युनिफॉर्म वगैरे असं त्या गोष्टीसाठी झटावं लागतंय आणि तोपर्यंत अर्धा पोर्शन पूर्ण झालेला असतो. मुलांचं पण मना मनावरती खूप परिणाम झालेला आहे की पुस्तकं त्यांना मिळत नाही टायमावरती. टायमावरती मिळत नसल्याने खूप प्रॉब्लेम होतो. ते एक्झाम जवळ येते, बाकीचं सगळे प्रॉब्लेम होतं. ते त्याच्या टायमात जर तुम्ही पुस्तकं आणि युनिफॉर्म जर मुलांना दिली तर ते सोयीस्कर होऊन जात आहे. आणि प्रत्येक हे दरवर्षीच चालू आहे. आम्ही थोडंसं निवेदन दिले का ते लोक नंतर आठ दिवसाचं टायमिंग देतात, आठ ते दहा दिवसाचं परत नंतर टायमिंग देतात आणि तोपर्यंत वेट करावं लागतं. आम्ही इथे येतो, आम्ही दहा वेळा येतो, पण मुलं तिथे प्रत्येक वेळी जे, जे शाळेत जातात ना त्यांना प्रॉब्लेम होतो. प्रत्येक आता टीचर लोक काय करायला त्यांना उभं करतात, उभं करतात, तुम्ही पुस्तकं का नाही घेतली, तिथं शाळेनेच द्यायला पाहिजे मेन गोष्ट. त्याच्यासाठी आम्ही इथे येतो, पण पण तरी पण ते वर्गात त्यांना ह्या प्रश्न विचारला जातो की तुम्ही पुस्तकं का नाही आणली आणि पुस्तकं नाही आणली तर युनिफॉर्म तुम्ही नवीन का नाही घातला, हे सुद्धा प्रश्न देतात करतात त्यांना. तर ते ते बालमनावर थोडा परिणाम होतोय आणि आमचं धावपळ हे होते की आम्हाला प्रत्येक वर्षी आम्हाला इथे यावं लागतंय.
पुढचं पाऊल काय असणार आहे तुमचं नेमकं आता ह्या सर्व गोष्टी जर आंदोलनामध्ये काय बाबा मागण्या पूर्ण होत नाही?
पालक पुढे काय करणार?
मागण्या पूर्ण होत नाही, मग आम्ही असं कलेक्टर साहेब किंवा दुसऱ्या साहेब तिथे मग आम्ही तिथंच बसू, जोपर्यंत आम्ही तिथे देतच नाहीये आम्ही उपोषणाला तिथंच बसू. मग सगळे पेरेंट्स मिळून बघू, कारण की आम्ही प्रत्येक शाळा जेवढे जेवढे शाळा आहेत ना त्यांचा हाच प्रॉब्लेम आहे की टायमात देत नाही. आणि आम्ही जिथे जातो काही काही असे पण प्रिन्सिपल आहेत की ते आम्हाला उद्धटपणाने सांगतात, उत्तर देतात.
आम्ही त्यांना ते- नम्र विनंती केली तरी ते आमचे अर्ज स्वीकारत नाही, काही प्रूफ देत नाही.
Thank you.